आज भुसावळ तालुक्यामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरीच्या या शिवारात, हतनूर शिवारामध्ये S R P F police प्रशिक्षण केंद्र आज इथं हतनूर शिवारामध्ये आपल्या या तालुक्याचे लाडके आमदार, या महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय नामदार संजूभाऊ सावकारे यांच्या प्रयत्नांनी इथं एस आर पी एफ केंद्र मंजूर झालेलं आहे. आणि नुसतं मंजूरच नाही झालं तर प्रत्यक्षात आज इथं कामाला सुरुवात झालेली आहे. आज एस आर पी एफ केंद्राची एक बटालियन, जवानांची मोठी टीम इथं मोजमाप करण्यासाठी, मोजणी करण्यासाठी आलेली आहे. आज या सर्व कमांडर इथले अ, शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जवान इथं काम करीत आहेत. आज परिसरातील हतनूर शिवारातील सर्व शेतकरी आहेत. हतनूरचे सरपंच गोपाळ भाऊ तायडे, उपसरपंच सचिन भाऊ, दीपक भाऊ व परिसरातील सर्व शेतकरी, पोलीस पाटील हे इथं अ, हजर आहे. ते सर्व त्यांना मदत करणार आहे. आज भुसावळ तालुक्याकरता आनंदाची गोष्ट आहे की आज जर भुसावळ तालुक्यातील सर्वात मोठा आज जर प्रकल्प असेल तर ह्या आपल्या तालुक्याचे आपले आमदार नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून इथं हे एस आर पी एफ केंद्र मंजूर झालेलं आहे. आज जवळजवळ इथं या एस आर पी एफ केंद्रामध्ये पंधराशे जवानांचं कुटुंब इथं राहणार आहे, वास्तव्यास राहणार आहे. इथं ते प्रशिक्षण घेणार आहे. इथून सदरचे जवान हे कुठं पण काही अ, दंगाग्रस्त वगैरे या एरियामध्ये सर्व अ, इथून ते जातील अशा प्रकारची व्यवस्था इथं आज होणार आहे. म्हणजे या परिसरातील जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहे यांच्या हाताला काम मिळणार आहे. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या प्रकारचे सर्व प्रकारचे व्यवसाय इथले वाढणार आहे. म्हणून सर्वांना ही आनंदाची गोष्ट आहे. या राज्याचे नेते मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन, या भारत सरकारच्या मंत्री रक्षाताई खडसे, त्याचप्रमाणे आपल्या या तालुक्याचे लाडके आमदार, खरोखर प्रत प्रत्यक्षात उतरलेले विकास पुरुष माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून सदरील काम इथं मंजूर झालेलं आहे. आम्ही सर्व गावकऱ्यांतर्फे, परिसरातर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो की भाऊ, तुम्ही आज खरोखर या भुसावळ तालुक्याचे विकास पुरुष म्हणून आज इथं तुम्ही अ, काम करून दाखवलेलं आहे की इथून महाविकास आघाडीच्या काळामध्ये अ, जे एकोणावीस नंबरची जे बटालियन होती, एम एच एकोणावीस, ही महाविकास आघाडीच्या काळामध्ये पडून लावलेली होती. इथून जामखेड, अहमदनगर येथील जामखेड इथं ती पडून लावली. यानंतर माननीय नामदार संजय सावकारे यांच्या माध्यमातून एम एच वीस या नंबरची बटालियन टीम प्रशिक्षण केंद्र इथं संजू भाऊंच्या माध्यमातून इथं मंजूर झालेलं आहे. म्हणून मी सर्व अ, शेतकऱ्यांतर्फे, या परिसरातर्फे, तालुक्यातर्फे संजू भाऊंचे मी आभार मानतो की एवढा मोठा प्रकल्प त्यांनी या तालुक्यात आणलेला आहे. धन्यवाद भाऊ.